नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकी आणि ऋषिकेश नानांना सगळं काही सांगायचं ठरवतात, परंतु ऋषिकेशला भीती वाटत असते आणि म्हणूनच ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, जानकी मला हे सगळं काही अवघड वाटत आहे. तर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश जर तुम्हाला तुमच्या दोन्ही भावांचं संसार, त्यांचं आयुष्य वाचवायचं असेल तर आपल्याला हे पाऊल उचलावंच लागणार आहे. आपल्याला सगळं काही नानांना सांगावंच लागणार आहे आणि मला खात्री आहे की नाना नक्कीच समजून घेतील. परंतु आपण त्या खोलीत जाऊन सांगणं खूप चुकीचं आहे, कारण आईसुद्धा असतील, मग आईंना त्रास होईल. त्यापेक्षा आपण एक काम करूया का, नानांनाच आपल्या रूममध्ये बोलावून घेऊया का? तर आता ऋषिकेशलाही जानकीचं म्हणणं पटत असतं. तर ऋषिकेश म्हणू लागतो ठीक आहे. तर जानकीही ऋषिकेशला म्हणते, बरं ठीक आहे, तुम्ही जाऊन बेडरूममध्ये बसा, मी तोपर्यंत नानांना घेऊन येते. असं म्हणत जानकी नानांना घेऊन येण्यासाठी त्यांच्या रूमजवळ जाते. तर इकडे ऐश्वर्याने हे सगळं काही ऐकलेलं असतं. आता ऐश्वर्या मनाशीच म्हणू लागते, अच्छा म्हणजे गच्चीत जे काही घडलं आहे ते सगळं काही तू नानांना सांगणार आहेस आणि नानांना तुमच्या बाजूने वळवून घेणार आहेस का? परंतु या गोष्टीवर आईंचा कधीही विश्वास बसणार नाही, कारण आईंचा विश्वास आता तुझ्यावर नाही तर माझ्यावर आहे. आता मला खोटं ठरवण्याचं ठरवतेस ना, आता बघ मी काय करते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी नानांसोबत बोलण्यासाठी नानांना आपल्या बेडरूममध्ये घेऊन आलेली असते. तर आता नाना विचारतात, काय झालं जानकी ऋषिकेश, तुम्ही असं अचानक मलाच का फक्त इथे बोलावून आणलात आणि असं कोणती गोष्ट आहे की जी सुमित्रासमोर तुम्ही बोलू शकत नाही? तर आता जानकी म्हणू लागते, नाना मला माहीत आहे की तुम्हीही खूप घाबरला आहात, परंतु नाना आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही जे काही करत आहोत ते योग्यच आहे. नाना मला माहीत आहे यामुळे तुम्हालाही त्रास होणार आहे. विषय खरंच खूप गंभीर आहे आणि नाजूकही आहे आणि म्हणूनच आपल्याला तो विषय नाजूक पद्धतीनेच हाताळावा लागणार आहे. तर त्यानंतर नाना म्हणू लागतात, अरे बोला ना, नक्की काय झालं आहे? परंतु अगोदर जानकी मला तू सांग, अवंतिका अशी घर सोडून का गेली आहे? तर आता जानकी ऋषिकेशकडे पाहू लागते. तर त्यानंतर नाना जानकीला म्हणू लागतात, जानकी तू मला सांगावंस असंच मला वाटत आहे. तर जानकी म्हणते, नाना तुम्ही चिडू नका, हे सगळं काही तुम्हाला समजून घ्यावंच लागेल. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, नाना कारण गेल्या काही दिवसांमध्ये अशा काही घटना घडल्या आहेत तुमच्या आणि माझ्या नकळत, त्या फक्त जानकी आणि सौमित्रालाच माहीत आहेत आणि म्हणूनच आज अवंतिका घर सोडून गेली आहे. तर जानकी म्हणू लागते, हो नाना, आणि म्हणूनच सौमित्र भाऊजी अवंतिकाला तिच्या माहेरी सोडून आले आहेत आणि काही दिवसानंतर सौमित्र भाऊजीही जाणार आहेत. आता हे ऐकून नानांना धक्काच बसतो. तर नाना विचारतात का? तर आता जानकी म्हणू लागते, नाना तुम्हाला तर माहितीच आहे की काही दिवसांमध्ये काही घटना घडून गेल्या आहेत आणि त्याचा पडसाद या दोघांच्या भविष्यावर उमटू नये, त्या चौघांचं भविष्य धुळीस मिळू नये यासाठी मला असं वाटत आहे की सौमित्र भाऊजी आणि अवंतिका यांनी या घरात न राहणंच योग्य. आता जानकीचं म्हणणं नानांनाही पटत असतं. तर जानकी नानांना विचारते, नाना मी जे काही बोलत आहे ते तुम्हाला योग्य वाटतंय ना? तर नाना म्हणतात की हो, तू जे काही बोलत आहेस, जो काही निर्णय घेतला आहेस तो अगदी मला पटत आहे.
आणि आता माझ्या हळूहळू सगळं काही लक्षात येऊ लागलं आहे. आता नानांना सगळ्याचा संदर्भ लागतो. तर त्यानंतर जानकी नानांना म्हणू लागते, नाना, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका या घरात न राहणंच योग्य आहे, परंतु हे आम्ही सांगणं योग्य वाटत नाही आणि म्हणूनच आम्हाला असं वाटत आहे की हे तुम्हीच सांगावं, तुम्हीच त्यांना समजवावं आणि हे घर सोडून जायला सांगावं. आता हे सगळं काही ऐश्वर्याने रेकॉर्ड करून घेतलेलं असतं. तर दुसरीकडे नाना विचार करू लागतात. नानांनाही या गोष्टीचा त्रास होत असतो, परंतु याच गोष्टीचा ऐश्वर्याने फायदा घेतलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताई आपल्या मुलांचा फोटो हातात घेतात आणि म्हणू लागतात, देवा, ऋषिकेशला जरी कळालं असेल की मी त्याची आई नाही तरीसुद्धा माझ्या ह्या चारही मुलांमध्ये कधीही अंतर येऊ देऊ नकोस. माझा तेवढाच जीव आहे माझ्या चारही मुलांवर. माझी चारही मुलं कायम अशीच आनंदात राहू देत. आता सुमित्राताईंचं हे बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. आता ऐश्वर्या सुमित्राताईंना म्हणू लागते, आई, तुम्ही जे काही बोलत आहात ते अगदी खरं आहे. कुठल्याही आईला हेच वाटणार की आपली चारही मुलं अशीच आनंदात एकत्र राहू देत. आणि काही मुलं तशी असतातही, परंतु काही वेळा मुलांचाही दोष नसतो आई, कारण प्रॉब्लेम तर घरी आलेल्या सुनांमध्येही असतो. आता हे ऐकताच सुमित्राताईंना तर धक्काच बसतो. सुमित्राताई ऐश्वर्याला विचारतात, ऐश्वर्या, अगं तू असं का बोलत आहेस? माझ्या तर सुना. असं म्हणत असतानाच ऐश्वर्या म्हणू लागते, आई, मला माहीत आहे, परंतु आई काही वेळा काही वेळ अशा गोष्टी असतात की ज्या आपल्यासमोर येत नाहीत. आता मी तुम्हाला कसं सांगू, मला काहीच कळत नाही. तर सुमित्राताई म्हणू लागतात, ऐश्वर्या, अगं असं अवघडल्यासारखं का बोलत आहेस? तर ऐश्वर्या म्हणू लागते, आई, मी आजपर्यंत एवढ्या चुका केल्या आहेत, मग मी तुमच्यासमोर दुसऱ्याच्या चुका कशा दाखवून देऊ, हेच काही मला कळत नाही. तरीसुद्धा आई, मी आता स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत तर आहेच ना. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, ऐश्वर्या, अगं एक गोष्ट कायम लक्षात ठेव, हे घर तुझं आहे. मग या घरातील एखादी व्यक्ती जर चुकली, त्याची जर काही चूक असेल तर ती चूक दाखवून देणं ही तुझीही जबाबदारी आहे, तेवढाच तुझाही हक्क आहे आणि तू माझ्यासोबत मन मोकळेपणाने अगदी बोलू शकतेस. बोल ऐश्वर्या, काय झालं आहे? तर ऐश्वर्या नाटक करत म्हणू लागते, आई, अहो आपल्याच घरातल्यांबद्दल असं कसं बोलावं मला काहीच कळत नाही, मला काहीच कळत नाही, मी तुम्हाला कसं सांगू? तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, ऐश्वर्या बोल ना, नक्की काय झालं आहे? आता सुमित्राताईंचा आपल्यावर विश्वास बसावा यासाठी ऐश्वर्या नाटक करत म्हणते, आई, मी जर तुम्हाला काही सांगितलं आणि आपल्याच माणसांबद्दल सांगितलं तर आपल्या माणसांच्या मनात गैरसमज निर्माण होईल की मी चुगली करण्याचं काम करत आहे. तर सुमित्राताई म्हणतात, नाही का ऐश्वर्या, असं काहीच नाही वाटणार, बोल, तुझ्या मनात जे काही असेल ते अगदी मन मोकळेपणाने बोल. तर सुमित्राताई ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या, अगं तुझ्या हेतूबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही आणि तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आता तर झालं, आता तरी सांगशील का काय झालं आहे? तर ऐश्वर्या म्हणू लागते, आई, मी तुम्हाला सांगण्यापेक्षा दाखवतेच. असं म्हणत ऐश्वर्या आता तिच्या मोबाईलमध्ये असलेला जानकीचा बोलण्याचा video सुमित्राताईंना दाखवते. आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताईंना यावर विश्वासही बसत नसतो. आता ऐश्वर्या सुमित्राताईंना म्हणते, परंतु आई, तुम्ही स्वतःच्या कानांनी ऐकलं आणि डोळ्यांनी पाहिलं आहे तरीसुद्धा तुमचा विश्वास बसत नाही, मग मला किती त्रास झाला असेल आई. हे ऐकूनच मला खरंच खूप त्रास झाला. खरं तर हे शूट करायची माझी इच्छाही नव्हती, पण तुम्हाला जर मी सांगितलं असतं तर तुम्ही तरी माझ्यावर विश्वास ठेवला असता का? आणि म्हणूनच नाईलाजाने मला हे सगळं काही शूट करावं लागलं. आई, मला माफ करा, मला जानकी वहिनींबद्दल असं बोलायचं नाही.
परंतु जानकी वहिनींनी आता सगळा आळ माझ्यावर घातला होता, परंतु खरं तर जानकी वहिनींचाच या सगळ्यामध्ये हात आहे. अहो तुम्ही पाहिलं ना, अहो अवंतिकाला या घरामध्ये घेण्याचा मोठेपणा जानकी वहिनीने मिरवला आणि तिला बाहेर काढण्याचं खापर मात्र माझ्यावरच फोडलं आहे. म्हणूनच तर मला हे सगळं काही तुम्हाला सांगावं लागलं. आई मला माफ करा, जानकी वहिनी माझ्यापेक्षा मोठे आहेत, तरीसुद्धा मी त्यांची चूक दाखवून देण्याचा प्रयत्न केला. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, नाही ऐश्वर्या, यामध्ये तुझी काहीच चूक नाही. अगं खरं तर तू खूप छान केलंयस. अगं आता तर मी सौमित्राला कधीही घराबाहेर जाऊ देणार नाही, कारण काही झालं तरी ह्या घरामध्ये सौमित्र राहणारच. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आई तुमचं अगदी बरोबर आहे. अहो मला या घरामध्ये अवंतिका, सौमित्र भाऊजी सगळे असे एकत्र हवे आहेत, आपलं कुटुंब असं एकत्र हवं आहे. परंतु जानकी वहिनींना असं वाटत नाही, असंच मला वाटत आहे. आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सौमित्र नानांचा आशीर्वाद घेऊन घर सोडून निघालेला असतो. आता सौमित्र घर सोडून जात आहे हे पाहूनच नानांचे अश्रू अनावर होतात. नाना म्हणू लागतात, बाळा अरे या अगोदर मी तुला दूर लोटलं आणि आता. तर सौमित्र म्हणू लागतो, नाही नाना. तर त्यानंतर नाना म्हणतात, अरे हे सगळं काही सारंगसाठी करावं लागत आहे, नाहीतर मी आताच एक घाव दोन तुकडे केले असते. तर त्यानंतर नाना हे सौमित्राला म्हणू लागतात, सौमित्र बाळा ज्या ठिकाणी असशील, जिथे कुठे असशील तिथे अगदी सुखाने राहा, माझे आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी असतील. तर आता सौमित्र म्हणू लागतो, नाना तुम्ही काळजी करू नका, मला माहीत आहे तुम्ही माझ्या सदैव पाठीशी आहात. आणि नाना अहो तुम्ही असं वाईट वाटून घेऊ नका, अहो मला माहीत आहे तुम्ही माझ्यासोबत आहात, आता मी तुमच्यासोबत नसलो तरी तुमच्यासोबतच आहे एवढं मात्र नक्की. तर आता नाना हे लगेच सौमित्राला मिठी मारतात. त्या दोघांचेही अश्रू अनावर झालेले असतात. आता त्या दोघांना पाहून जानकी आणि ऋषिकेशलाही खूप वाईट वाटत असतं. तर नाना म्हणू लागतात, बाळा काळजी घे स्वतः, आणि आता तुझ्याबद्दल माझ्या मनात जरासुद्धा राग नाहीये. आता सौमित्र म्हणू लागतो, नाना मला हे सगळं काही माहीत आहे, अहो तुम्ही मला जवळ घेतलं हेच माझ्यासाठी खूप आहे आणि आता तर मी तुमच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे तुम्ही असं स्वतःला त्रास करू नका घेऊ. आता सौमित्राला आईला भेटायचं असतं. तर आता नाना म्हणू लागतात, तिला हे झेपणार नाही, काही काळ गेल्यानंतर आपण तिच्याशी नक्कीच बोलू. आता सौमित्र जाण्यासाठी निघालेला असतो, परंतु त्याचवेळी सुमित्राताई बाहेर येतात आणि सौमित्राला आवाज देतात. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर सुमित्राताई आता सौमित्राला विचारतात, सौमित्र अरे तू कुठे निघालायस? तर सौमित्र म्हणू लागतो, आई मी घरी जातो आहे. आता हे ऐकून सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई म्हणू लागतात, सौमित्र घरी जातो म्हणजे हे घर तुझं नाही आहे का? तर आता सौमित्र म्हणतो, आई असा गैरसमज करून घेऊ नकोस. तर सुमित्राताई म्हणतात, म्हणजे तुम्हीच सर्वजण मला सांगणार आहात की गैरसमज करून घेऊ नको? अरे अवंतिका काही कारण सांगून निघून गेली, आता तूही निघत आहेस, म्हणजे हे नक्की काय चाललं आहे? आणि सौमित्र तू मला न सांगताच निघाला होतास का? तर नाना म्हणू लागतात की हो, तुला त्रास होऊ नये यासाठीच तो निघाला होता, परंतु प्लीज आता तू त्याला थांबवू नकोस. तर सुमित्राताई म्हणू लागतात, नाही मी त्याला थांबवणार, मी त्याला कुठेही जाऊ देणार नाही. तर नाना म्हणू लागतात, अगं त्याला कामं आहेत, मग त्याला जायला नको का? तर सुमित्राताई म्हणतात, सारंग आणि ऋषिकेश जातातच ना कामाला, इथून जायला नाही का जमत? हा पण इथून जाऊ शकतो, हा का नाही थांबत आहे इथे? तर त्यानंतर ऋषिकेश म्हणू लागतो, आई प्लीज समजून घे. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, ऋषिकेश मी काय समजून घेऊ सांग ना. अरे माझा एक मुलगा जर घर सोडून जात असेल तर मी ते कसं सहन करणार आहे आणि मला काहीच कळत नाही. जेव्हा अवंतिका हे घर सोडून जात होती तेव्हासुद्धा तुम्ही अवंतिकाला थांबवलं नाही, तिला राहा असं म्हणाला नाही आणि आता सौमित्राला सुद्धा थांबवत नाही. म्हणजे सरळ सरळ अर्थ असाच होतो की तुम्हा दोघांना सौमित्र आणि अवंतिका या घरामध्ये नको आहेत. आता मात्र सुमित्राताईंचे हे शब्द ऐकताच जानकी आणि ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. खरं तर त्यांना धक्काच बसतो. तर आता नानांनाही या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. तर आता जानकी म्हणू लागते, आई प्लीज तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका, आम्ही जे काही करत आहोत त्यामागे एक कारण आहे. तर सुमित्राताई म्हणू लागतात, सांग ना, जे काही कारण असेल ते मला सांग, जोपर्यंत कारण मला कळत नाही तोपर्यंत मी सौमित्राला जाऊ देणार नाही. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, मी सांगतो. असं म्हणत ऋषिकेश आता सुमित्राताईंना काही सांगणारच, परंतु त्याचवेळी तिथे सारंग आलेला असतो. आता सारंगला आलेला पाहून आता जानकी ऋषिकेशचा हात पकडते आणि ऋषिकेशला थांबवत म्हणू लागते, आई अहो खरं तर सौमित्र भाऊजींचं इथे राहण्याचं मनच करत नाहीये, त्यांना इथे राहायची इच्छाच नाही आणि म्हणूनच ते घर सोडून जात आहेत. तर आता सुमित्राताई जानकीला म्हणू लागतात, जानकी तुझ्या या सारवासारवीवर मी विश्वास ठेवेन असं तुला वाटतंय का? माझा तुझ्यावर विश्वास नाही. तू हे सगळं काही मुद्दामहून करत आहेस, मला माहीत आहे. खरं तर तुला आता सौमित्र आणि अवंतिका या घरामध्येच नको आहेत आणि म्हणूनच तुझी ही नाटकं चालू आहेत, मला सगळं काही कळतं. तर नाना म्हणू लागतात, नाही गं सुमित्रा, असं काहीच नाही. तर सुमित्राताई म्हणू लागतात, मला चांगलंच कळतंय की या दोघांच्या मनात नक्की काय चालू आहे. आता हे ऐकून सारंगलाही धक्का बसतो. तर त्यानंतर सौमित्र घर सोडून निघालेला असतो. तर सुमित्राताई सौमित्राच्या समोर उभ्या राहतात आणि म्हणू लागतात, सौमित्र मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. तर सौमित्र म्हणू लागतो, नाही आई, मी नाही थांबू शकत, मला जावं तर लागणारच आहे, प्लीज आई मला समजून घे. आता सुमित्राताई खूप रडत असतात. ते म्हणत असतात की नाही सौमित्र, मी तुला नाही जाऊ देणार. तर सौमित्र म्हणू लागतो, आई प्लीज माझं जाणं अवघड करू नकोस, तू प्लीज मला अडवू नकोस. असं म्हणत सौमित्र सुमित्राताईंचा आशीर्वाद घेतो आणि जाण्यासाठी निघतो. तर सुमित्राताई हात पकडत म्हणतात, सौमित्र तू मला म्हणाला होतास ना की काही दिवसात अवंतिका येणार आणि तूच आता घर सोडून निघाला आहेस का? परंतु सौमित्राचं जाणं खूप अवघड वाटत असतं, सौमित्राला खूप भरून आलेलं असतं आणि म्हणून सुमित्राताईंना काही उत्तर न देता सौमित्र तिथून निघून जातो. आता सुमित्राताई पूर्णपणे खचून गेलेले असतात आणि म्हणूनच जानकी ही त्यांना सावरण्यासाठी त्यांच्यासमोर जाते, त्यांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना सावरत असते. परंतु सुमित्राताई जानकीचा हात झिडकारतात आणि तिला बाजूला करतात आणि रूममध्ये निघून जातात. आता हे सगळं पाहून ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. आता जानकीलाही खूप वाईट वाटत असतं, परंतु या सगळ्याचा ऐश्वर्याला खूप आनंद झालेला असतो. तर त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, परंतु जानकी तू मला बोलू का नाही दिलंस? तर जानकी म्हणू लागते, अहो असं काय करता, ज्यावेळी तुम्ही बोलायला जात होता त्याचवेळी सारंग भाऊजी समोर आले होते, मग जेव्हा आपण बोललो असतो तर जे गोष्ट आपण टाळण्याचा प्रयत्न करत होतो तीच गोष्ट घडली असती आणि म्हणूनच तर मी तुम्हाला काही बोलायला दिलं नाही आणि त्याशिवाय माझ्याजवळ दुसरा कुठलाही पर्याय नव्हता.
तर ऋषिकेश म्हणू लागतो, परंतु जानकी, एक बाजू सावरता सावरता दुसरी बाजू खाली पडत आहे हे तुला कळतंय का? अगं आई शेवटी आपल्यावर रागवलीच ना. तर आता जानकी म्हणू लागते, अहो तुम्ही आईच्या रागाचं टेन्शन नका घेऊ, आईंचा राग म्हणजे कापरासारखा आहे, लगेच उडून जातो. त्यामुळे आईंना समजवण्याचं काम माझं आहे. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा आईंचा राग नक्कीच जाईल, तुम्ही नका काळजी करू. आता जानकी सुमित्राताईंना औषधं देण्यासाठी येते, परंतु जानकीच्या हातून सुमित्राताई औषधंही घ्यायला तयार नसतात. त्या म्हणू लागतात, मला औषधं नको आहेत. तर जानकी म्हणू लागते, आई माझा राग तुम्ही औषधांवर नका काढू. तर सुमित्राताई म्हणू लागतात, हेरवी सगळ्यासाठी हट्ट करतेस ना, मग आता सौमित्राला घरी ठेवण्यासाठी तू हट्ट का नाही केलास? तर जानकी म्हणू लागते, आई त्यामागे सुद्धा काही कारणं आहेत, प्लीज मला समजून घ्या. तर सुमित्राताई म्हणू लागतात, बोल मग, माझी शपथ आहे, जे काही कारण असेल ते मला आत्ताच सांग. तर जानकी म्हणू लागते, नाही आई, तुम्ही मला शपथीच्या अशा बंधनात अडकवू नका. मी तुम्हाला एवढंच सांगू शकते की मी जे काही केलं आहे ते सौमित्र भाऊजींच्या भल्यासाठी आणि या घराच्या भल्यासाठी केलं आहे. तर सुमित्राताई म्हणतात, हे सगळ्यांच्या भल्यासाठी केलेस की फक्त तुम्हा दोघांच्या भल्यासाठी? आता हे ऐकून जानकीला धक्काच बसतो. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणू लागतात, तुम्हा दोघांना इथे सौमित्र आणि अवंतिका राहायलाच नकोत हे मात्र खरं. आता मात्र जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी मनाशीच म्हणू लागते, आईंना आता कितीही समजवण्याचा प्रयत्न केला आणि सत्य सांगण्याचा प्रयत्न केला तरी आई माझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत आणि सौमित्र भाऊजींवरही नाहीत, त्यामुळे तर मी आता काहीच सांगू शकत नाही. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी जेव्हा ऐश्वर्याच्या रूममध्ये येते तेव्हा जानकीच्या नजरेस तो बोर्ड पडतो. आता मात्र तो बोर्ड पाहिल्यानंतर जानकीला तर धक्काच बसतो. आता त्याचवेळी ऐश्वर्या तिथे आलेली असते. तर आता जानकी ऐश्वर्याला जाब विचारत म्हणते की तू हे सगळं काही आईंच्या नजरेतून आम्हाला उतरवण्यासाठीच करत आहेस ना, आईंच्या नजरेतून आम्हाला वेगळं करण्यासाठी करत आहेस ना? तर ऐश्वर्या म्हणू लागते, फक्त आईंच्याच नाही तर या घराच्या बाहेरही मी तुला काढणार आहे. एका महिन्याच्या आत मी तुला या घराबाहेरचा रस्ता दाखवणारच आहे. तर जानकी म्हणू लागते, बघू एका महिन्याच्या आत तू मला घराबाहेर काढतेस की एका महिन्याच्या आत मी तुला घरच्यांसमोर नाक घासायला लावते हे आपण बघू. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, चॅलेंज एक्सेप्टेड असं म्हणत दोघंही हात मिळवणी करतात. आता जानकी जिंकेल की ऐश्वर्या, ऐश्वर्याची हार होईल आणि ऐश्वर्या सगळ्यांसमोर नाक घासेल का आणि जानकी पुन्हा एकदा अवंतिका आणि सौमित्राला मान सन्मानाने घरी घेऊन येईल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा video तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा video पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.